डॉक्टर श्रीकांत शिंदेंनी मंत्रिपद नाकारलं, हा निर्णय घेण्यामागचं कारण काय या विषयावरती आज आपण बोलणार आहोत. हा निर्णय घेण्यामागे नेमका काय विचार होता, हा निर्णय नाकारला तोही कार्यकर्ते आग्रही असताना, आणि डॉक्टर शिंदे यांचा हा निर्णय म्हणजे आदित्य ठाकरेंना चपराक आहे असं आम्ही का म्हणत आहोत? मंत्रिपद घेतलं नाही तेही तिसऱ्यांदा खासदार झाल्यानंतर, विक्रमी मतांनी विजयी झाल्यानंतर अगदी सहज मंत्री होता आलं असतं, मात्र स्पष्ट शब्दात नाही असं म्हटलं. या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओतून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मात्र त्याआधी श्रीकांत शिंदे यांनी घेतलेला हा निर्णय तुम्हाला योग्य वाटतो का या प्रश्नावरती व्हा व्यक्त आणि Gheun Taak या आपल्या हक्काच्या चावडीवरती व्यक्त व्हा. तुमची मतं आम्हाला प्रोत्साहित करतात. नमस्कार, मी दिलीप. Gheun Taak या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. आता थेट विषयाला हात घालतोय. अब राजा का बेटा ही राजा नहीं बनेगा असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे लोकसभा निवडणुकीच्या कोल्हापूरच्या प्रचारसभेत म्हणाले होते. आता मात्र केंद्रात मंत्रीपद आपल्या मुलाला देणं सहज शक्य असतानाही त्यांनी श्रीकांत शिंदे यांना केंद्रात मंत्रीपद घेण्यापासून नाकारलं, किंबहुना डॉक्टर शिंदे यांनीच ते नाकारलं. शिंदेंनी याबाबत बोलताना आपल्या शिवसैनिकांनाही समजावलं. राज्यात जर आपली शिवसेना विस्तारायची असेल तर आपल्याला असे निर्णय घ्यावे लागणार. बाळासाहेबांचा विचार पुढे न्यायचा असेल तर आपल्याला हे असे निर्णय घ्यावेच लागतील असंही एकनाथ शिंदे म्हणाले. नरेंद्र मोदी हेच पुन्हा पंतप्रधान होणार आणि ते कर्तव्यपथावर शपथ घेणार असा एक व्हिडिओ आपण आधीच बनवला होता, हेही तुम्हाला आठवत असेल. त्या व्हिडिओची लिंक सुद्धा आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. असो, आपण बोलतोय ते श्रीकांत शिंदे यांनी केंद्रातलं मंत्रिपद का नाकारलं याबद्दल. श्रीकांत शिंदे यांनीही याबाबत आपलं मत व्यक्त केलंय. संघटना वाढवायची असेल तर आपल्याला पक्षातल्या ज्येष्ठांना मान दिला पाहिजे असं श्रीकांत शिंदे म्हणाले. पहा, श्रीकांत शिंदेंनी का नाकारलं मंत्रिपद? पक्षातल्या ज्येष्ठांना मान दिला गेला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. खासदार झालो म्हणजे केंद्रात मंत्रिपद मिळणार असे संस्कार माझ्या आईवडिलांनी केले नाहीयेत असंही श्रीकांत शिंदे म्हणतायत. विधानसभेला पुन्हा दणदणीत यश मिळवायचं आहे आणि त्यासाठी मंत्रिपदापेक्षाही पक्षबांधणीचं काम करावं लागेल असंही श्रीकांत शिंदे म्हणतायत. शिवसेना हे माझं कुटुंब आहे, माझ्यासाठी साधा शिवसैनिकही अत्यंत महत्त्वाचा आहे अशा शब्दात श्रीकांत शिंदे यांनी आपल्या जे शिवसैनिक आहेत त्यांना सांगितलेलं आहे. शिंदेंच्या शिवसेनेनं मेरिट आणि ज्येष्ठतेच्या निकालानुसार प्रतापराव जाधव यांना केंद्रात मंत्रिपद दिलं. प्रतापराव जाधव हे आपल्यापेक्षाही ज्येष्ठ आहेत असं खुद्द एकनाथ शिंदे म्हणाले. वडील असूनही एकनाथ शिंदे यांनी आपले सुपुत्र खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना मंत्रिपद द्यायचं नाही असा निर्णय घेतलाय. त्याऐवजी डॉक्टर शिंदे यांना पक्षात गटनेतेपद दिलं जाणार आहे. असा मनाचा मोठेपणा आदित्य ठाकरेंना दाखवता आला नाही, कारण त्यासाठी लागतो हाडाचा कार्यकर्ता आणि शिवसैनिकांमध्ये जाऊन तळागाळात काम करण्याचा अनुभव. उद्धव ठाकरेंनी आदित्य ठाकरेंचं राजकीय भवितव्य सुरक्षित करण्यासाठी राजकीय डावपेच खेळले.
वरळीसारख्या मतदारसंघातल्या विद्यमान आमदाराला म्हणजेच त्यावेळी राष्ट्रवादीत असलेले सचिन अहिर यांना आपल्या पक्षात घेऊन तिथली जागा आपल्या मुलासाठी सुरक्षित केली आणि आदित्य ठाकरेंना निवडून आणलं. त्यानंतर स्वतः मुख्यमंत्री झाले आणि मुलाला सुद्धा मंत्रिपद दिलं. पुत्रप्रेमापोटी एका आमदाराचं मंत्रिपद खाणारे ठाकरे कुठे आणि पक्षासाठी मंत्रिपदाचा त्याग करण्याचा निर्णय मुलाच्या निर्णयाला मान देणारे मुख्यमंत्री शिंदे कुठे? डॉक्टर शिंदे यांच्या या एका निर्णयामुळे सध्याच्या त्यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेतल्या खासदारांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये त्यांनी एक चांगला संदेश पाठवून नेता कसा असतो हे दाखवून दिलं. जे ठाकरेंनी केलं ते आपल्याला करायचं नाही हा विचारच शिंदेंची प्रतिमा उंचावतो. तसंच मिळालेलं पद भूषवायचं या श्रीकांत शिंदे यांचा विचारही महत्त्वाचा ठरतो. श्रीकांत शिंदे यांनी त्यांच्या शिवसेनेसमोर नुसताच एक आदर्श ठेवला नाही, तर त्यांनी आदित्य ठाकरे यांना एक चपराक सुद्धा मारली. राज्यात उद्धव ठाकरे सरकार अस्तित्वात असताना त्यांनी पक्षातल्या सर्व ज्येष्ठांना डावलून आदित्य ठाकरेंना कॅबिनेट मंत्री केलं होतं. विचार करा, एकाच घरात दोन दोन मंत्रीपदं. मुलाला मंत्री बनवण्याचा मोह सत्तेत असणाऱ्या अनेकांना टाळता येत नाही, पण हा मोह टाळून आपण पक्षासाठी काम करणार हे वडिलांना सांगायचं धाडस श्रीकांत शिंदेंनी दाखवलं, हे वाखाणण्यासारखं आहे. आदित्य ठाकरेंनी पक्षासाठी काम केलं असतं तर त्यांचा राजकीय परिपक्वपणा दिसला असता, पण तसं होण्यासाठी अरेरावी आणि उद्धटपणा बाजूला ठेवावा लागतो. शिवाय मातोश्री रश्मी ठाकरेंच्या महत्वाकांक्षेलाही सुरुंग लावण्याची धमक दाखवावी लागली असती. असो, डॉक्टर शिंदे यांच्या या निर्णयामुळे त्यांना पक्ष संघटनेसाठी जास्त वेळ देता येणार आणि हाच त्यांचा प्रत्यक्ष लाभ पक्षाला होणार हे नक्की. तुम्हाला श्रीकांत शिंदे आणि एकनाथ शिंदे यांचा हा विचार पटला आहे का? श्रीकांत शिंदे यांचा निर्णय आदित्य ठाकरेंना चपराक आहे का? पटापट व्हा व्यक्त तुमच्या हक्काच्या Gheun Taak या यूट्यूब चॅनलवरती. कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.